नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे अरण टेंभुर्णी येथील. दहा वर्षाच्या कार्तिकला घरापासून गाडीवर नेलं. चार दिवसाने त्याच्या अरणच्या कोरड्या कॅनलमध्ये मृतदेह आढळून आला. त्याचा धारदार चाकूने वार करून गळा दाबून निकरुणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येमध्ये सुरुवातीला नरबळी असल्याचे वाटत होते. मात्र टेंभुर्णी पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत या हत्येचा उलगडा केला. म्हाडा तालुक्यातील श्री संत सावतामाळी यांच्या स्पर्शाने पावन झालेले अरणगाव. या गावामध्ये मंगळवारी पंधरा जुलै रोजी घरासमोर खेळणाऱ्या कार्तिक खंडागळे या दहा वर्षीय मुलाचे अपहरण झाल्याचे समोर आलं होतं. मात्र तो कोठेही आढळून आला नाही. दिनांक एकोणीस जुलै शनिवार रोजी चार दिवसाने कार्तिकचा मृतदेह एका कोरड्या कॅनलमध्ये आढळून आला. त्यावेळी त्याच्या अंगावर धारदार चाकूचे अनेक वार आढळून आले. त्याची हत्या झाल्याचे यावरून निश्चित झालं. मात्र त्याचवेळी दिशाभूल करणारा प्रकार देखील घटनास्थळी आढळून आला. तो म्हणजे मृत कार्तिकच्या जवळ नरबळीचा प्रकार दर्शवण्यात आला होता. त्यामुळे सगळ्यांना वाटलं हा नरबळी असू शकतो. मात्र तपास करत पोलिसांनी काकू पुतण्या यांच्या अनैतिक संबंधाच्या अंधारातील लव्ह स्टोरी शोधून काढली आणि हत्येच्या मुळात जाऊन सूत्रधार आरोपीविरुद्ध दोन आरोपीला ताब्यात घेतले. नेमकं काय घडलं आहे आणि पोलिसांनी कसा तपास लावला हे आपण सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. कार्तिकचा मृतदेह कॅनलमध्ये आढळला. नंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. त्यावेळेस पोलिसांनी आपल्या तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गावातील काही सीसीटीव्ही फुटेजवर लक्ष केंद्रित केलं आणि यामध्ये सचिन खंडागळे हा कार्तिकचा नात्याने चुलत भाऊ लागतो. त्यानेच कार्तिकला गाडीवर नेलं असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलं. त्यामुळे पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलं. मात्र त्याने गुन्हा जरी कबूल केला असला तरी मूळ कारण मात्र अद्याप अस्पष्ट होतं. मात्र लोकांकडून हा नरबळी असल्याची मोठी चर्चा झाली. त्यामुळे पोलिसांचा तपास आता भावकीच्या आरोपापर्यंत थांबेल असं प्रत्येकाला वाटलं होतं. पण टेंभुर्णी पोलिसांनी गावामध्ये आपले काही खबरे पाठवले व त्याचा परिणामही दिसून आला. या गुन्ह्यामध्ये कार्तिकचा मर्डर हा नरबळी नसून तो अनैतिक संबंधातून झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी लगेच कार्तिकचा चुलत भाऊ संदेश खंडागळे याचे चुलतीसोबत म्हणजेच काकूसोबत अनैतिक संबंध असल्याचं आढळून आलं आणि या दोघांना नको त्या अवस्थेत कार्तिकनं बघितलं होतं. त्यावेळी कार्तिकने हा प्रकार घरात सगळ्यांना सांगतो असं म्हटल्यावर नात्यानं आणि भावकीत आपली बदनामी होईल असं दिसून आल्यानं संदेशनं त्याला मारण्याचा प्लॅन केला आणि हा सगळा प्रकार त्याचा चुलत भाऊ सचिन खंडागळे याला सांगितला. दोघांनी थंड डोक्याने कट रचला आणि त्याची निगरूणपणे हत्या केली. पण सीसीटीव्ही फुटेजमुळे सगळं सत्य बाहेर आलं. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी संदेश खंडागळे याला ताब्यात घेतले. त्यावेळी काकूसोबत आपले अनैतिक संबंध असून त्याची वाच्यता होऊन आपली बदनामी होईल याच कारणातून आपण कार्तिकला संपवलं आहे असं त्यानं कबूल केलं. पोलिसांनी त्याला अखेर जेरबंद केलं. केवळ अनैतिक संबंधामुळे निष्पाप कार्तिकचा बळी गेला.
भावकीतीलच भावाने त्याचा जीव घेतला. ही किती दुर्दैवाची बाब आहे. तुम्हाला या घटनेमध्ये काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅ.